ओय ओय, ओय. काय करायला लागली? हा?
दिसत नाही का?
रडाय काय होईल?
रांजण वेडी आली डोळ्याला.
कुठं?
हे,
मग रडाय काय काय?
दुखायली की.
हो की, मग मनाने राहत असते ती.
नाही राहत, फोडा लागते ती.
ए बाई, पिन घेऊन डोळ्या बिळ्यामध्ये जाईन ना पिन. पागल आहेस का? कशाला लागली ही कराय? हलवून केला काय? ए.
फोडा तुम्ही धरा.
ए बाई, नको रे बा, डोळ्या बिळ्या डोळ्याला लागली पिन तर आहे का ना काय?
लय दुखायली हो.
नको बरं का लागल.
पिकली हो का बघा.
हा.
पिकली या.
पण मनाने फुटत असते ती. ए बाबा बाबा बाबा, पागल झालीस का काय का तू? ती डोळा काय होत असतं या, सुजत असते ती, सुजल्यामुळे दुखतच असते 2 दिवस. ए.
पिकली तर तशीच गाठ होईन की मध्ये.
मग म्हण. नसती होत, नको ते करू.
होते या. फोडा.
हा हा, नको रे आपल्यावर येईन काय लागलं तर. अगं ए बाई, बुबलाला बुबलाला हे होईन ना. होईल का ग बस तिकडे.
कारच नाही बी.
तिकडे पिन फोड नको.
हा.
हा हा.
फोडा हा.
नग नग.
यावं हा.
हा हा.